नमस्कार बालमित्रांनो, Little Starवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक वेगळीच गोष्ट ऐकणार आहे. तुम्हाला संत माहिती आहेत का? आजची आपली गोष्ट आहे संतांची शाळा. तर हे जे संत लोक होते ना, हे खूप मोठे होते. त्यांनी साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकविल्या. यामध्ये संत नामदेव, ज्ञानेश्वर माऊली, संत चोखामेळा, संत जनाबाई, एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, रामदास स्वामी, बहिणाबाई, संत गुलाबराव महाराज, संत गाडगे बाबा असे अनेक विविध संत आपल्या पृथ्वीतलावर होऊन गेले. ही अतिशय साधी सोपी माहिती होती संतांची. या संतांनी देवांची गाणी गायली, भक्तीमध्ये रममाण झाले. लहानपणीच ज्ञानेश्वरांनी तर भगवद्गीता मराठीत समजावून सांगितली. संत चोखामेळा अतिशय गरीब घरात जन्मले, पण अतिशय मोठे विठोबा भक्त ते. संत जनाबाई तर देवांशी दररोज गप्पा मारायच्या, छान छान कविता लिहिल्या त्यांनी. संत एकनाथ महाराजांनी प्रेम सहानुभूती शिकवली, एकनाथी भागवत लिहिले. संत तुका म्हणे असं तुकाराम महाराजांनी सांगत सर्वांना देवाचं आपलेपणाचं महत्त्व सांगितलं. रामदास स्वामी तर जय जय रघुवीर समर्थ. आज आपण म्हणतो ना, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, हे रामदास स्वामींनीच लिहिले. संत बहिणाबाई देवावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती. संत गुलाबराव महाराज डोळ्यांनी अंध होते, पण मनाने ज्ञानी आणि गोड वाणी. त्यांची गाणी तर अतिशय सुंदर. गाडगेबाबांनी तर झाडू घेऊन स्वच्छतेची मोहीम राबवली, गरिबांची सेवा केली. हे सगळे संत आपल्याला चांगले विचार देतात, देवावर श्रद्धा आणि माणुसकी शिकवितात. याच संतांची गोष्ट आपण ऐकणार आहोत, संतांची शाळा. एका गावात एक लहानसा गणू नावाचा मुलगा राहत होता. तो नेहमी विचारायचा आईला, आई हे संत म्हणजे नेमके कोण ग, आणि लोक त्यांना इतके का मानतात? आई हसली आणि म्हणाली, चल तुला एका खास शाळेत घेऊन जाते, संतांची शाळा. गणूचे डोळे मोठे झाले, त्याला काही कळेना. आमच्या शाळेत तर असं काही नसतं बाबा. अचानक तो एका जादुई शाळेत पोहोचला. तिथे प्रत्येक वर्गात एक संत महाराज शिकवत होते. संत नामदेव गोड गोड गाणी गात होते. देवाचं नाव घे रे, मन शांत होईल रे. हे ऐकत ऐकत तो पुढच्या वर्गात गेला. संत ज्ञानेश्वर माऊली प्रेमाने शिकवत होते, आपण सगळे एकच, प्रेमाने वागा.
थोडं पुढे गेल्यावरच संत जनाबाई भेटल्या. त्या मुलांना सांगत होत्या, देवाशी रोज गप्पा मारल्या पाहिजेत तर तो आपला मित्रच होतो. पुढे गेल्यानंतर संत तुकाराम महाराज, तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे असं मी शेवटी लिहितो कारण मी देवाशी बोलतो असं ते सांगत होते. रामदास स्वामी ओरडून म्हणाले, पराक्रमी व्हा, चांगलं काम करा, देशासाठी जगा. आणि शेवटच्या वर्गात तर गाडगे बाबा झाडू घेऊन स्वच्छता करत होते. स्वच्छता म्हणजेच भक्ती. गणू भारावून गेला. त्याला कळलं, संत म्हणजे आपल्या देवांच्या गप्पा करणारे नाहीत, तर आपल्याला प्रेम, स्वच्छता, सेवा आणि चांगली माणुसकी शिकवतात. आणि तो आईलाही म्हणाला पटकन, आई मीही रोज थोडं चांगलं काम करेन हं, म्हणजे मीही संत होईन. आता यातून आपण काय घ्यायचं? संत हे आपल्या शिक्षकांसारखे असतात, पण ते आपल्याला आयुष्य शिकवितात. कशी वाटली आजची गोष्ट? जर गोष्ट आवडली असेल तर लिटल्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.